28 सप्टेंबर 2024ला उपजिल्हा रूग्णालय वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे जागतिक रेबीज दिवसाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये रेबीज आजाराविषयी जनजागृती, प्रचार व प्रसार करण्यात आला. मंचावर डॉक्टर प्रफुल्ल खुजे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीण केशवानी, दंत चिकित्सक डॉक्टर स्नेहाली शिंदे, नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर झाकिया, युनानी तज्ज्ञ वंदना विनोद बर्डे, अधिसेविका उपस्थित होते. सर्व अधिकारी यांनी रेबीज आजाराविषयी जनजागृती, प्रचार व प्रसार करण्यासाठी आवाहन केलं व मार्गदर्शन केलं. घरगुती आजकाल सर्वच कुत्रे पाळतात, तर त्यांचे बरोबर वेळोवेळी लसीकरण करायला पाहिजे. तसेच न पाळलेले कुत्रे असतात, त्यांचं पण लसीकरण करायला पाहिजे. पण कोण करणार हा प्रश्न असतो आणि इथे खरी गल्लत होते आणि असे कुत्रे चावण्याचे प्रमाण जास्त होते. ज्या पाळीव प्राण्यांचे लसीकरण झाले ते प्राणी चावला तर तेवढे घाबरण्याचं कारण नसतं, पण ते कुत्रे रस्त्यावर असतात, त्यांचं कुठलेही लसीकरण झालेले नसते. यापासून खूप सावध राहण्याची गरज आहे आणि पूर्ण औषधोपचार घेण्याची गरज आहे. तसंच तर कुठलाही कुत्रा राहो किंवा प्राणी राहो, तो पाळीव असो किंवा रस्त्यावरचा, संपूर्ण औषधोपचार घेणं गरजेचं आहे आणि जरुरीचं आहे. यामध्ये कुठलीही हयगय होता कामा नये, नाहीतर जीवावर बेतू शकते. म्हणून आपल्याला सावध व सतर्क राहणं जरुरीचं आहे. कार्यक्रमासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.